आरती घेऊन जो पुजारी चालतो त्या पुजाऱ्याचं दर्शन घेण्यासाठी लोक रांगेत बसलेले असतात आणि त्या लोकांना आरती घेऊन जाणारा पुजारी हा ओलांडून जातो, म्हणून या प्रथेला ओलांडा असं म्हटलं जातं. जवळजवळ प्रोजेक्ट 33 कोटी 82 लाखाचं निघालेलं आहे.
ओम केशवाय नमो, माधवाय नमो, नारायण नमो, श्री नमो. श्री बोल्हाईचं मंदिर हे पांडवकालीन आहे. एका रात्रीत बांधलं गेलं. पूर्वे बाजूला 1 किलोमीटरवर घाटशिळे.
भात शिजवायला गेलेली. भात शिजसपर्यंत पाची पांडवांनी इकडं मंदिरं बांधले.
वाडेबोल्हाई मातेच्या नावानं चांग भलं. आज आपण पुणे शहरातील वाडेबोल्हाई येथे बोल्हाई मातेचे दर्शन करण्यासाठी आलो आहोत. भाविकांची अशी श्रद्धा आहे की अंगावरील खाज, खरूज, नायटा, काळे चट्टे किंवा पांढरे चट्टे निघून जाण्यासाठी बोल्हाई देवीला जाऊन तेथील तळ्यातील पाणी अंगावर घेतल्यामुळे दूर होते. तळ्यामध्ये उतरण्यासाठी दगडाच्या पायऱ्या केल्या आहेत. काही भाविक तळ्यामध्ये जाऊन तोंड हातपाय धुतात, तर काही भाविक बादलीमध्ये पाणी घेऊन वरती आल्यावर धुतात. ज्या भाविकांना बोल्हाई देवीला जायला जमले नाही अशांसाठी येथून पाणी घरी घेऊन जातात. आत्ताचे मंदिर पाहिले तर नवीन दिसेल, परंतु 25 ते 30 वर्षांपूर्वी हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये होते. मुख्य मंदिरासमोर एक सभामंडप बांधण्यात आला आहे. तेथे दर रविवारी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मंदिराच्या गाभाऱ्यासमोरच सिंहाची पितळाच्या धातूतली आखीव रेखीव मूर्ती आहे. आईच्या वाहनाचे दर्शन घेताच त्याच्या मागील बाजूस मारुतीची आणि गणपतीची देखील मूर्ती आहे. गाभाऱ्यात प्रवेश करताना दोन्ही बाजूस श्री महिषासुरमर्दिनी तसेच खोकलाई आणि खरजाई देवीची मूर्ती दिसून येते. गणरायाचे मोहक रूपातील दर्शन घेऊन आपण पुढे बोल्हाई मातेच्या दर्शनाला जातो. बोल्हाई माता ही श्री पार्वती देवीचेच रूप आहे. आईची विलोभनीय मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न होते. मुख्य मंदिराबाहेर भगवान शिवशंकरांची मूर्ती आहे. तसेच त्यांच्या हातात एक पिंड आहे आणि शेजारीच एक नंदी आहे. बाजूला भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना दिसत आहे. देवीचे दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या विश्वस्तांकडून देवीची संपूर्ण माहिती जाणून घेतली.
Wadebolhai येथील हे बोल्हाई देवीचं प्राचीन काळी मंदिर आहे. साधारणतः या मंदिराच्या माहितीसाठी आम्ही बरेचसे प्रयत्न करतो, पण आम्हाला लिखित अशा स्वरूपाची कोणतीही माहिती आत्तापर्यंत मिळालेली नाही. जर आपल्या कोणाकडे अशा पद्धतीची माहिती मिळाली तर ती आमच्याकडे आणून दिली तर आम्ही ती प्रसिद्ध करू.
हे पार्वती मातेचं रूप आहे. या देवीच्या महत्त्व म्हणजे या देवीचा जो ओलांडा असतो तो ओलांड्याला फार प्राधान्य आहे. ओलांडा म्हणजे देवीची आरती घेऊन जो पुजारी चालतो त्या पुजाऱ्याचं दर्शन घेण्यासाठी लोक रांगेत बसलेले असतात आणि त्या लोकांना आरती घेऊन जाणारा पुजारी हा ओलांडून जातो, म्हणून या प्रथेला ओलांडा असं म्हटलं जातं. अश्विनी महिन्यामध्ये जास्त गर्दी असल्यामुळं किंवा प्रत्येक रविवारी जास्त गर्दी असल्यामुळं हा ओलांडा मुख्य देवीच्या मंदिरापासून वरच्या देवीच्या मंदिरापर्यंत वाजत गाजत नेला जातो आणि त्या ठिकाणी दोन्ही बाजूला रांगा करून सर्व येणारे भाविक ओलांडा घेण्यासाठी रांगा करून लाईनीत बसलेले असतात, म्हणून हा ओलांडा हा प्रसिद्ध आहे. या देवीचा पार्वती मातेचा अवतार असल्यामुळं शेळी हे पार्वती मातेचं वाहन आहे, म्हणून या देवीस बोकड हा काप बळी दिला जात नाही, त्या ठिकाणी मेंढ्याचा बळी दिला जातो. हे एक या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. आणि ज्या लोकांची या देवीवर भावना आहे ते लोक बोकडाचं मटण वर्चस खात नाहीत, ते मेंढ्याचंच खातात. म्हणून कुठेही गेलात तरी ज्यांना देवी आहे ते पहिली चौकशी करतात की हे मटण बोलायचं आहे का, म्हणून ठिकठिकाणी मटण विक्रीच्या दुकानावरती खास बोलायचं मटण असे बोर्ड लावण्याचं कारणच ते की लोकांना समजावं असं असतं. या देवीची यात्रा ही प्रत्येक रविवारी असते, परंतु आश्विन हा महिना हा देवीचा विशेष मानल्यामुळं आश्विन महिन्यामध्ये फार मोठी गर्दी या मंदिरात असते. गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस बंदोबस्तसुद्धा मागवतो आणि त्यांच्या नियंत्रणाखाली संपूर्ण यात्रेचं नियोजन चालतं. आश्विनातले 5 रविवार हे फार महत्त्वाचे असतात आणि त्यावेळेला अत्यंत भयंकर गर्दी असते. 5 रविवार संपल्यानंतर पुढचे प्रत्येक रविवारी या ठिकाणी देवीची यात्रा असते. ज्यांचं काही नवस नाणे असतात ते लोक या ठिकाणी यात्रा वगैरे आनंदाने करतात आणि त्या लोकांना जे अनुभव आले त्या अनुभवाच्या अनुसार देवीवर जी श्रद्धा ठेवून या ठिकाणी देवस्थानच्या विकासाच्या कामालासुद्धा मोठ्या आनंदानं आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाते. आणि या मदतीतून आज या ठिकाणी या देवस्थान विकासाची कामं देवस्थान कमिटीच्या मार्फत चालू केलेली आहेत, चालवलेली आहेत, काही पूर्ण झालेली आहेत, काही पुढच्या कामाचे नियोजन आम्ही करून ठेवलेले आहेत. परंतु यासाठी जो जो निधी मिळेल तो तो निधी आपण या ठिकाणी ज्यांना शक्य असेल त्यांनी द्यावा अशी आमची सर्व देवस्थान कमिटीच्या वतीनं भाविकांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. काय हे मंदिर जे जुन्या आहे, प्राचीन काळी मंदिर आहे आणि प्राचीन काळी मंदिराची आता सध्या पुरातत्व विभाग बऱ्याचशा सुधारणा करते, त्यामुळे त्यांना या ठिकाणी आम्ही आणून दाखवलं. त्यांना ही कलाकृती पाहिल्यावर फार प्रसन्नता वाटली. किंवा हे पुण्याशेजारी एवढं मोठं मंदिर आहे आणि याची ख्याती मोठी असूनही याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांनी यात लक्ष घालून याचा उद्धार करण्याचं ठरवलं. मग ते म्हणले तुम्ही याचा एक प्लॅन तयार करा. मग तेव्हा मला म्हटलं त्यांच्याकडं ठराविक आर्किटेक्चर महाराष्ट्रात ते 42 आर्किटेक्चर आहेत, त्यांच्याकडून हा आम्ही अर्चना देशमुख म्हणून पुण्यात आहेत, त्यांच्याकडून हा प्लॅन काढून घेतलेला आहे. तर प्लॅन काढताना त्यांनी सुरुवातीला ह्याच्या मंदिराचं ही प्राथमिक माहिती मंदिराची येण्याकरता ते प्राथमिक माहिती देऊन हे मंदिर पुढं कसं बनवायचं त्यासाठी हा प्लॅन आम्हाला काढून दिला आहे. हे मंदिराचं मूळ आर्किटेक्चर स्ट्रक्चर आहे. त्यानंतर हे पुढचं कसं बनवायचं त्याचं सर्वे करून हे जे आता पुढची धर्मशाळा RCC आहे बाहेरून पाहिली तर ती धर्मशाळा लाकडी आणि कौल याच्यामध्ये ती या पद्धतीने बनवणार, त्याचं हे डिझाईन तयार केले. हे याच्या पाठीमागे त्याच्यावरचा नगरखाना, हा तो नगरखाना याच्या पाठीमागून दिसणार सुद्धा हा समोरून घेतलेला फोटो आहे. हे तयार झालं तर याच्या वेगळ्या वेगळ्या अंगाने हे घेतलेले फोटोग्राफ. नंतर हे शिखर जे आहे हे शिखर पूर्णपणे ते काढणार आणि या पद्धतीने कन्स्ट्रक्शन हेच कलरिंग त्याला करणार. कुठलं कलरिंग केलं पाहिजे त्यासाठी खास त्यांनी कलर ते मेन्शन केले, त्याच्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन त्यांनी कुठल्या बाजूने कसं दिसेल ते दाखवले. त्यानंतर हे मंदिराच्या आतमध्ये जे आता हा पांढरा पट्टा मारलेला आहे, उन्हाळ्यात पाय भाजतात, पाऊस काळात पाऊस लागतो, लोकांना प्रदक्षिणा घालताना त्रास होतो. तो त्रास कमी करण्याकरता ज्या पद्धतीने बाहेर त्यांनी कन्स्ट्रक्शन केले त्याच पद्धतीने तिन्ही चारही बाजूनी त्या ठिकाणी हे त्यांनी आतलं कन्स्ट्रक्शन तयार केले, लाकडी आणि कौल आणि असे चारही बाजूनी याप्रमाणे याला कन्स्ट्रक्शन होणार आहे. त्यानंतर वरच्या देवीचं मंदिर वर जाण्याकरता बाहेर आता शासनाच्या लोकांना जागेवर बसून याची माहिती मिळावी त्यासाठी कुठे कसं याच्या नकाशाचे प्लॅन त्यांनी तयार करून दिले. हे जुनं मंदिर आता पुढचं भविष्य कसं दिसेल, जे शिखर आहे ते शिखरसुद्धा काढून या पद्धतीने ते शिखर बनवणार आणि समोरचा बाजू जी साईट आहे इथं जशी साईट करणार तशी त्याला साईट बनवणार आहे, तर त्याचे हे फोटो या अँगलप्रमाणे वरचं मंदिर तुम्हाला पुढचं दिसतं. सर्व अँगलने याचे घेतलेले फोटो या पद्धतीने वरचंही मंदिर म्हणजे हा पिकनिक पॉईंटच तयार होणार आहे. भाविक आल्यानंतर त्यांना या ठिकाणी वेळेवर बसावं असं वाटलं पाहिजे. याचं जवळजवळ प्रोजेक्ट 33 कोटी 82 लाखाचं निघालेलं आहे.
आणि हे त्यांच्या अंडर असल्यामुळं ते आता मान्यतेसाठी एक वर्ष झालं आम्ही शासनाकडे पाठवले. त्याचा पाठपुरावा, त्यात काय त्रुटी असतील त्या त्रुटी पूर्ण करण्याचं काम आम्ही करून सँक्शन करून घेण्याची जबाबदारी आमची असल्यामुळं काय आता आई साहेब योग देतील त्या पद्धतीने आमचे प्रयत्न चाललेले आहेत. आता त्यांच्या प्रयत्नात हे बसवल्यामुळं आमच्याकडे जो भाविकाकडून जमलेला निधी आहे 20-22 लाख रुपये, त्या बजेटमध्ये आम्ही आता सध्या पुढचं काम चालू केले, फरशी बसवण्याचं. म्हणजे यांचं सँक्शन झालं तर हे काम स्वतंत्रपणे हे पुरातत्वाच्या निदर्शनाखाली अंदरच होणार आहे. ते आपलं काही ऐकणार नाही, त्यांच्या इंजिनियरच्या याच्याप्रमाणेच ह्या प्लॅनप्रमाणे संपूर्ण काम पूर्ण करणार. हे भविष्यात हे मंदिर या पद्धतीने होईल एवढे आमचे प्रयत्न चालले. हा प्लॅन काढायलाच आम्हाला 2.5 लाख रुपये खर्च आला. ड्रोन सर्वे करून प्लॅन काढला आम्ही.
हे काय जेवणाला बसलेले पंगत नाहीये, हा आहे ओलांडा, Wadebolhai olanda.
देवीचा हा ओलांडा मुख्य मंदिरापासून मंदिराच्या मागे असलेल्या टेकडीवरच्या छोट्या मंदिरात नेला जातो. तिथे पोहोचल्यावर आरती केली जाते आणि पुन्हा हा ओलांडा मागे फिरतो आणि देवीच्या मुख्य मंदिरात येतो. मुख्य मंदिरात आल्यावर पुन्हा एकदा देवीची आरती होते. समोर दिसणारे टेकडीवरील हे मंदिर म्हणजेच आपल्या देवीचे हे माहेरघर आहे.
या राऊळात असलेली देवीची ही सुबक आणि विलोभनीय मूर्ती. टेकडीवरील मंदिरातील आरती झाल्यावर हा ओलांडा पुन्हा देवीच्या मुख्य मंदिराकडे जातो. पुजारी आता आरतीचं धुपाटणं हातात घेऊन देवीच्या मुख्य मंदिरात प्रवेश करत आहेत. देवीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर गुरुजींकडून आपण अजून माहिती उपलब्ध करून घेतली.
श्री बोल्हाईचं मंदिर हे पांडवकालीन आहे. एका रात्रीत बांधलं गेलं. पूर्वे बाजूला 1 किलोमीटरवर घाटशीळ आहे. घाटशीळ म्हणजे जुना दगड आहे, तो घंट्यासारखा वाजला जातो. मंदिराचा जो पर्णकोट आहे तो गायकवाड सरकारने बांधलेला आहे. त्यांना मुलगा झाला म्हणून तो बांधला गेला. मंदिरामध्ये 72 ओवरी आहे. देवीचं माहेर वरचं मंदिर आहे, जुनं मंदिर माहेरघर, ते माहेरघर आहे. पोषी पौर्णिमेला देवी वर जाते आणि माही पौर्णिमेला खाली आणली जाते. देवीची 3 टाईम पूजा आहे. सकाळी 6, दुपारी 12, संध्याकाळी 8 वाजता. तसेच काही भाविकांना तट्टे नायटे मुलबाळ होत नाही, ह्या ठिकाणी पुजारी सुपारी लावतात. देवीची उजवी सुपारी आल्यानंतर त्यांना गुण पडतो, ते चांगले वाटतात आणि नवस फेडला जातो ह्या ठिकाणी. ओम केशवाय नमो, माधवाय नमो, नारायण नमो, श्रीकृष्ण नमो, दामो.
वाडेबोल्हाई मातेच्या नावानं चांग भलं. वाडेबोल्हाई मातेचं दर्शन करून आपण आता इथे घाटशिळा येथे आलेलो आहोत. असं म्हणलं जातं की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्यावेळेस त्यांनी एका रात्रीत म्हणजे ते मंदिर बांधलं वाडेबोल्हाई मातेचं. आणि ज्यावेळेस पांडव ते मंदिर बांधत होते त्यावेळेस वाडेबोल्हाई माता ही या ठिकाणी येऊन पांडवांसाठी या शिळेवरती भात बनवत होती.
आणि ज्यावेळेस भात शिजत होता त्यावेळेस तिकडे पांडव ते मंदिर बांधत होते. बोल्हाई मातेने जेव्हा पांडवांना भात शिजवून खायला घातला त्यावेळेस पांडवांना प्रश्न पडला की हा भात आम्हाला पुरण का नाही, पण तो भात त्यांना पुरून उरला आणि त्या भाताची जी शीतं राहिली तेही आपल्याला आता बघायला मिळतात. त्याच्या आता ह्या गारा तयार झाल्यात. हे आजूबाजूला हे सगळे पडलेले त्याच्या गारा आहेत भाताच्या. घाटशिळेचे आणि बोल्हाई मातेचे दर्शन घेऊन आपला हा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत. तुम्ही देखील वाडेबोल्हाई मातेच्या या देवस्थानाला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.